ओ my, भला मस्त आहे माय हा झुंबा डान्स. मी आज पहिल्यांदाच करून राहिली, भली मजा येऊन राहिली माय झुंबा डान्स करायला तर. हा हा हा, काय बारीक बारीक पोरी आहे, काय त्यांचे कमर आहे बारीक बारीक. माय याच्यासारखा करून करून मी अशीच बारीक बारीक होऊन जाईल. करत जाईन माय बाई मी आता रोज रोज हा झुंबा डान्स. हा मस्त पाय हलवते मी, करतो माय त्याच्यासारखा. एक दोन तीन चार. हा भले जमून राहिली मला तर. ओ my व, अरे देवा रे, ओ my व, ओ my गेली ओ my कंबर मोडली ओ कंबर पाय. ओ बंटाची बाबा या ना लवकर, पाय ना माय कंबर मोडली ना, या ना लवकर या ना. ओ काय करून राहिले, या ना लवकर. हा बायको मेली तरी तुम्हाला फुरसत नाही भेटन काय, या ना लवकर.
काय झालं योगिते, कशी पडली तू? हा काय करत होती तू, असं कसं झालं?
अहो पहिले मला उचला ना, मग करा तुमचे सवाल जवाब. तो टीव्ही बंद करा लवकर पहिले.
हा उठ, हात पकड बराबर. हा पाहिजो नाही तर मलेच खाली ओढशील.
काय माणूस आहे माय, कुठे निरा आपलीच लावत राहते. ओ my व माय व बंटाचे बाबा, माई कमर गेली वाटते, माय पायी मोडले वाटते. अरे रे रे, अरे पाणी ताणार रे बाबा मले, हा, पाणी पाजा बाबा पहिले मले.
अरे मन उठ, हा बरोबर उठ आणि सोप्यावर आरामशीर बस, नाही तर सोफाच तोडशील.
काय माणूस आहे बापा, हा एवढी मी जोरदार पडली हे सोडून त्याला त्या सोफ्याची पडली माझ्या नवऱ्याले. काय माणूस आहे, हा सारी माई कमर आणि पाय मोडले म्हटलं.
अव योगिते, तू करून काय राहिली होती? हा कशी का पडली तू?
ओ बंट्याचे बाबा, मी वजन कमी करायसाठी तो झुंबा डान्स करत होती ना.
काय वजन कमी करायसाठी झुंबा डान्स करत होती? ओ योगिते, आपल्याला जे जमत नाही ते कायले करतं? हा आणि या काय सात जन्मात तुझे वजन कमी नाही होत, लिहून घे माझ्याकडून.
उभा रवानाचा माझ्या नवरा, हा मला प्रोत्साहन द्यायचं सोडून निरा बोलत बसता, हिनवून राहिले तुम्ही तर मला. ओ my व माई कंबर.
हो योगिते, फक्त झुंबा डान्सनं वजन कमी होते काय? हा तुझे नियंत्रणच नाही ना काही खायावर, बकरीसारखी आहेस तू. झुडूप दिसलं की घाल तोंड आणि खाणं झालं की म्हशीसारखी रवंत करत बसतं. बरं तुले कोणा सांगितलं होतं हे झुंबा डान्सचं? या झुंबा डान्स केला की वजन कमी होते म्हणून कोणा सांगितलं होतं तुले?
त्या संगीतेनं सांगितलं ना मला. अन का हो माय खाना काय काढून राहिले तुम्ही? बकरी काय म्हैस काय, तुम्ही तर निरा काहीच्या काहीच बोलून राहिले ना मला. आणि एवढी खातो काय मी?
हो योगिते, दिवस निघाला की झोपेल काही ना काही खातच राहतं ना तू, तोंड चालूच असते ना तुझ्या बकरीसारखं.
काही बी बोलता, अं? थोडं थोडं खात राहतो बा मी, वजन कमी होते बा म्हणून.
कायच थोडं थोडं खातं तू? हां आता मी काही तुझ्या खाणं नाही काढत, किती खातं तर तू ते तुलाही माहीत आहे, पण तू किती गोड पाहिजे तुला माहीत नाही काय? हां चहा तर निरा खीर बासुंदी बी तुला अलगच करावं लागते ना, आणि पुरणपोळ्या बी, आणि पुरणपोळ्या किती दाबतं तू हे तुले बी माहीत आहे.
काय हो, हा काही बोलून राहिले तुम्ही? मी काय एवढ्या पुरणपोळ्या खात बसतो काय? हा एवढी नाही खात म्हटलं मी. आणि माय उपास नाही मोजत आहे तुम्ही? हप्त्याचे तीन चार निरा उपासच करत असतो मी. चतुर्थी धरतो, एकादशी धरतो, गुरुवार धरतो, त्याचं काय?
बरं झालं तुझ्याच नाव काढलं चतुर्थी आणि एकादशीचं. तू काय निरंकार धरतं काय? चतुर्थीले तर तुले दोन टायमाचं एका टाइमला खातं आणि फरायचं अलग, आणि एकादशीचं सांगू काय?
काय लावलं तुम्ही? हा, इकडे माया पायन कमर मोडली आणि तुम्ही माया तिकडे खाणं काढून राहिले.
योगी, ते तुझे वजन वाढलं म्हणूनच तर तू पडली. हा, तू म्हणतं की माय खाणं काढू नका, खाणं काढू नाही तर काय करू? हा, तू जे एकादशी धरतं ते का निरंकार एकादशी धरतं काय? चांगले अर्धा किलो सफरचंद आणि दिवसभरात एक दीड डझन केळं दाबतं ना तू. अर्धी कढई उसळ पाहिजे तुले, कोपरभर चिप्स, हा, आणि साबुदाण्याचे पापड खातं ते अलग. हा, कायचा उपास आहे हो तुया? हा, एकादशी आणि दुप्पट खाशी, हं, कायचं वजन कमी होते तुया? चाल, तुले दवाखान्यात घेऊन जातो, चाल कर तयारी.